आणि अशा वेळेस सगळ्या गोष्टी पाहून आपण तूर्त हे आंदोलन मागं घेऊन दोन ऑक्टोबरला याची पुन्हा सुरुवात करू जमदारपणे, ताकदनं. सगळ्याची तयारी आहे ना? कोणाची नाही आहे का? सगळे तयार आहे का? हात वरती करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. फक्त आता नाव काय आजी तुझं? तुझे नाव सुमन. आणि हे तुमचं नाव सुमन. आणि बापूच्या हातून मी पाणी घेतो, उदय सावंत साहेबांच्या हातून, म्हणजे त्यांच्या उपस्थितीत. हे दोन अप, एक अपंग आणि एक विधवा महिला आमची शेतकऱ्याची माय वय आहे. आणि मलेत पाच तू. हा.
क्या बात, क्या बात. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. शेतकरी संघटनेचा सर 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 एक एक विनंती, एक एक एक. आपल्या देशाला कृषी प्रधान देश म्हणतात. कृषी प्रधान म्हणजे काय आणि जो सर्वात मागं असा.